कार्यशील राहिलेले आहे. म्हणून आजच्या वाढदिवसानिमित्त मी आठवले साहेबांना आपल्या सर्वांच्या साक्षीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी मनात इच्छिलेल्या आकांक्षा, इच्छा भगवंत पूर्ण करो अशी देखील मी या वाढदिवसानिमित्ताने प्रार्थना करतो. आणि आज आपण आठवले साहेबांच्या कार्यक्रम निमित्ताने कदम साहेब आहेत, भरपूर सगळे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांचं या आमच्या अंध मुलींच्या कार्यशाळेत मनापासून स्वागत करतो. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र द्वारा संचालित RR Baiti अंध मुलींच्या कार्यशाळेत मी परत एकदा आपलं स्वागत करतो. आमची the National Federation of the Blind, by the Blind, to the Blind and for the Blind, अंधांनी अंधांसाठी, अंधांकरिता चालवलेली एक बिगर राजकीय सामाजिक संस्था आहे. या संस्थेच्या वतीने 2007 सालापासून इकडे आम्ही अंध मुलींसाठी कार्यशाळा चालवतो. इकडे MSCIT, basic computer, कम्प्युटरचे वेगवेगळे प्रोग्राम, हस्तकला, फिजिओथेरपी, होम सायन्स, म्युझिक, महाविद्यालयीन शिक्षण अशा वेगवेगळ्या कोर्सेस शासनाने जे निर्धारित केलेले आहेत ते सगळे कोर्सेस राबवतो. याच्या पाठीमागचा हेतू एवढाच की यांना यांच्या पायावर उभं
रसिकांच्या स्वागता, रसिकांच्या स्वागता. वर्ष उत्सव हा अभिनव सजता, वर्ष उत्सव हा अभिनव सजता. गुणगौरव मोठा फुलता, आत कौतुके स्वरे भरारी, चौखंड रसिकता. प्रसन्न उत्साह आम्ही करीतो रसिकांच्या स्वागता, रसिकांच्या स्वागता. मना मनातील कंठ जळावे, मना मनातील कंठ जळावे, इथे जपावे तुमच्या आमच्या स्वप्नांची पूर्तता. प्रसन्न उत्साह आम्ही करीतो रसिकांच्या स्वागता, रसिकांच्या स्वागता. फुलांनी भरली ओंजळ, भाव फुलांनी भरली ओंजळ, नयनी सोजळता. प्रसन्न उत्साह आम्ही करीतो रसिकांच्या स्वागता, रसिकांच्या स्वागता, रसिकांच्या स्वागता, रसिकांच्या स्वागता.
टीम शाळेला उपस्थित असलेले रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडियाचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष बाबुराव कदम साहेब, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे सरचिटणीस भीमराव निकवरे, त्याचप्रमाणे विजयजी मगरे, त्याचप्रमाणे सुखदेव सोनवणे, त्याचप्रमाणे रमेश दाभाडे, त्याचप्रमाणे दिलीप पांडू आणि सोनवणे बंधू आणि त्याचप्रमाणे मोरे, सुखदेव सोनवणे, त्याचप्रमाणे सर्व समजा जे काही आमराव वगैरे आणि सर्व उपस्थित दृष्टी बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संघर्ष नायक, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि नामांतराचे शिल्पकार माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा जो वाढदिवस आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. आपण विचार केला पाहिजे की रामदासजी आठवले साहेब हे तळागाळातून ते आज केंद्रीय मंत्री झालेले आहेत आणि त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय घटनेचे ज्यावेळेस शिल्पकार होते त्यावेळेस ते आपल्या भारताचे राज्यघटनेचे ते प्रमुख होते आणि त्याचनंतर ते बाबासाहेबांनंतर जर त्या संसद भवनमध्ये कोण गेला असेल तर ते बाबासाहेबांनंतर रामदासजी आठवले साहेब त्या ठिकाणी त्या पोहोचलेले आहेत. म्हणून एवढं मोठं कार्य त्यांचं आहे की ते तळागाळातून जवळजवळ या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या देशामध्ये जवळजवळ 27 राज्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची शाखा ते चालवत आहेत आणि म्हणून त्यांनी झारखंड सारख्या ठिकाणी त्या ठिकाणी दोन आमदार त्या ठिकाणी आणलेले आहेत आणि म्हणून एवढे मोठं कार्य त्यांच्या हातून होत आहे. आणि दरवर्षी आपण त्यांच्या वरकड आमचे मित्रच आहेत वरकड, तर ते एपीआयमध्ये होते अगोदर, परंतु त्यांनी फार मोठे चांगलं काम या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. तर ते आमचे मित्रच आहेत आणि या शाळेला दरवर्षी जो आम्ही कार्यक्रम घेत असतात आपले सर्व नवरे वगैरे प्रवीण नवरे, आणि यासाठी मी सर्वांना या ठिकाणी श्री सन्माननीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामांतरित शिल्पकार रामदासजी आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा सामाजिक न्याय राज्यमंत्री संघर्ष नाईक माननीय रामदास आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश कार्याध्यक्ष माननीय बाबुराव कदमदादा, उपस्थित सर्व कार्यकर्ते, शिक्षक वृंद, पत्रकार मित्र आणि विद्यार्थी बंधूंनो, आपल्याला माहित आहे की नामदार रामदास आठवले साहेब यांचा वाढदिवस असला की आम्ही त्यांचा वाढदिवस हा विविध उपक्रमाने सादर करत असतो. आपल्या या शाळेमध्ये याच्या अगोदरही आम्ही इथं येऊन गेलेलो आहोत. आजही असेच कार्यक्रम पूर्ण शहरभर आज होत आहे. सकाळीच आम्ही घाटी इथे जे काही गोरगरीब बाहेर बसतात, पेशंटचे नातेवाईक असतात की जे बाहेर बसलेले असतात, त्यांना अंगावर काही नसतं, थंडीमुळे ते काय करतात बिचारे. तर कालच आमचे प्रदेश कार्याध्यक्ष माननीय बाबुरावजी कदम दादा यांनी आदेश दिला की तिथे तुम्ही गोरगरिबांना त्यांच्या अंगावरचं जे काही चादर किंवा ब्लँकेट काय असेल त्याचे वाटप करा. त्याचप्रमाणे आज कमीत कमी 100 ते 150 लोकांचं रक्तदान शिबिर आम्ही इथे मिलिंद कॉलेजचे ग्राउंड इथे घेतो आणि असेच दिवसभराचे भरपूर असे कार्यक्रम चालू राहणार आहे. आणि रामदासजी आठवले साहेब यांनी त्यांचं जीवन हे कार्यकर्त्यापासून तर जे काही मंत्री झाले तर ते हे संघर्षातून ते मंत्री झालेले आहेत. असं नाही की काहीतरी कार्यकर्ता एक उठला आला डायरेक्ट त्याला मंत्री झाले. हे साहेब कार्यकर्ता असताना शबनम घेऊन ज्यावेळेस रेल्वे स्टेशनला उतरायचे, पायी पायी पूर्ण आपल्या शहरामध्ये फिरायचे आणि जो मित्र असेल त्याच्या घरी थांबायचे आणि अशा संघर्षातून ते मंत्री झालेले आहेत. म्हणूनच त्यांचं नाव हे संघर्ष नायक असं ठेवण्यात आलेलं आहे. आज इथं भरपूर कार्यकर्ते बोलणार आहेत, त्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही, इथे थांबतो. जय भीम, जय भारत.
त्यांना अभिवादन करून आज या देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमचे महाराष्ट्राचे प्रदेश कार्याध्यक्ष आदरणीय कदमदादा यांनी आम्हाला आदेश दिले. त्या आदेशाप्रमाणे सकाळपासून औरंगाबाद जिल्ह्यात म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये विविध सामाजिक उपक्रमाने हा वाढदिवस खऱ्या अर्थाने साजरा होत आहे. दादांना माहित आहे, दादांच्या नेतृत्वाखाली गेल्या 20-25 वर्षापासून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये काम करतो आणि तेव्हापासून आमची नाळ या विद्यालयाशी, ह्या शाळेशी जोडलेली आहे. ज्या ज्या वेळेस बाबासाहेबांची जयंती असेल, महानिर्वाण दिन असेल किंवा मग धम्मदीक्षा दिवस असेल, या दिवशी आम्ही या शाळेला काही ना काही देण्याचं काम आमचा थोडासा प्रयत्न असतो आणि तो प्रयत्न करत असताना दादांचा आम्हाला कदम दादांचा नेहमीच आशीर्वाद असतो आणि त्या आशीर्वादाने ही ऊर्जा या सर्व वाळूज महानगराच्या टीमला निर्माण होती, म्हणून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी स्तुत्य पद्धतीने साजरा करतो. दादा, या ठिकाणी तुम्हाला वचन देतो की येणाऱ्या 14 जानेवारीला महाविश्वास दिनानिमित्ताने ह्या भगिनीसाठी गरम कपड्याची आम्ही व्यवस्था, शुगरची व्यवस्था या ठिकाणी करणार आहोत. कारण आता आम्ही बघितलं, सरांनी आम्हाला काही तसे आदेश दिले नाही. या अगोदर आम्ही या शाळेला रोख रक्कम, गरम कपडे, शूटर हे दिलेले आहेत आणि भोजनदान तर आम्ही प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्ताने देत असतो. परंतु या देशात साहेबांनी संघर्ष करून जी आमची रिपब्लिकन पिढी निर्माण केली, खऱ्या अर्थाने त्यांच्यापासून आम्हाला शिकायला मिळालेलं आहे का संघर्षातून तयार झालेला माणूस केंद्रात मंत्री बनतो, तर निश्चितच आमच्यातले बरेचसे कार्यकर्ते हा सामाजिक उपक्रम पुढे नेत असताना निश्चित या परिसराचं नेतृत्व निर्माण करतील आठवले साहेबांच्या या वाढदिवसानिमित्ताने ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि दादाच्या उपस्थितीत निश्चितच साहेबांकडे या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून दादा काही ना काही साहेबांना सांगून या ठिकाणी देतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि 14 जानेवारीला या आमच्या भगिनींसाठी आम्ही निश्चितच स्वेटर, गरम कपडे वाटण्याचा आमचा संकल्प आहे. दादांच्या समोर आम्ही शब्द देतो. आणि 14 जानेवारीला जर साहेब जर येता, साहेब दादांनी जर प्रयत्न केला तर निश्चित साहेबही या शाळेला भेट देतील आणि साहेबांच्या हस्ते आम्ही काही ना काही या ठिकाणी देऊ शकू ही प्रतिज्ञा या ठिकाणी घेतो. आणि आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने आमचा चेतन यांनी हा सुंदर असा उपक्रम या ठिकाणी केल्याबद्दल त्याच्या सर्व टीमचं, प्रवीण वाघमारे आमचे प्रधान बंधू व सर्वच यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा या देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
अण्णाभाऊ साठे, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रथम अभिवादन. आज संघर्ष नायक केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नेते रामदासजी आठवले साहेब यांचा आपण वाढदिवस सादर करत असताना त्यांना भरभरून शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष बाबुरावजी दादा कदम, प्रवीणआप्पा नवरे, विजय भाऊ मगरे, दिलीपदादा पानमो, औषधनाथ दादा, जयकिंजी अमराव, सुखदेवजी सोनवणे, शरदभाऊ कीर्तिकर, किशोरजी साळवे, गौतमदादा मोरे आणि वाघमारे. हा कार्यक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे हाताळण्याचं काम आमचे युवाचे पश्चिमचे तालुका अध्यक्ष चेतन सोनवणे यांनी केलेलं आहे. त्यांचं मी मनपूर्वक असं अभिनंदन करतो आणि त्यांच्या टीमचंही अभिनंदन करतो. हा कार्यक्रम खूप यशस्वीरित्या पार पडत आहे. त्यांनी शाखेचंही उद्घाटन केलेलं आहे आणि अंध मुलांनाही भोजनाचं दान केलेलं आहे. या दानापेक्षा सर्वश्रेष्ठ दान कुठलंच नाही आणि म्हणून मी चेतन सोनवणे याचं अजून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते रामदासजी आठवले साहेब यांनी संघर्षातून हा दिवा लावलेला आहे आणि ते देशामध्ये भारत देशाचे केंद्रीय राज्यमंत्री होऊन बसलेले आहे. असं आंडू पांडू नथू काही खूप होतात, पण नेते रामदासजी आठवले साहेब यांच्यासारखे कुणीही झालेला नाही. म्हणून विजले नाही अजून संघर्षाचे दिवे, विजले नाही अजून संघर्षाचे दिवे, या भारत देशाचे पंतप्रधान. विजले नाही अजून संघर्षाचे दिवे, या भारत देशाचे पंतप्रधान रामदास आठवले साहेब हवे, या भारत देशाचे पंतप्रधान आठवले साहेब हवे.
या भारत देशाचे पंतप्रधान आठवले साहेब हवे. रणगाड्यांच्या तोफ गोळ्या उडवणारे हवे. रणगाड्याच्या तोफ गोळ्या उडवणारे हवे. शत्रूवर तुटून पडणारे आठवले साहेबच हवे. शत्रूवर तुटून पडणारे आठवले साहेबच हवे. या भारत देशाचे पंतप्रधान आठवले साहेब हवे. या भारत देशाचे आठवले साहेब पंतप्रधान हवे. संघर्षाची पेटती मशाल हाती घेणारे हवे. संघर्षाची पेटती मशाल हाती घेणारे हवे. बाबासाहेबांचे कार्य पुढे नेणारे भीमसैनिक हवे. बाबासाहेबांचे कार्य पुढे नेणारे भीमसैनिक हवे. या भारत देशाचे पंतप्रधान आठवले साहेब हवे. या भारत देशाचे पंतप्रधान आठवले साहेब हवे. महाराष्ट्राचे नेतृत्व करणारे कदम दादा हवे. महाराष्ट्राचे नेतृत्व करणारे कदम दादा हवे. छत्रपती संभाजीनगरची धडधडणारी तोफ, छत्रपती संभाजीनगरची धडधडणारी तोफ प्रवीण आप्पा हवे. प्रवीण आप्पा हवे. या भारत देशाचे पंतप्रधान आठवले साहेब हवे. या भारत देशाचे पंतप्रधान आठवले साहेब हवे. आठवले साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे हवे. आठवले साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे हवे. त्यांच्या कार्यावर जळणारे भाडखाऊ नेते नव्हे. त्यांच्यावर जळणारे भाडखाऊ नेते नव्हे. या भारत देशाचे पंतप्रधान आठवले साहेब हवे. विझले नाहीत अजून संघर्षाचे दिवे. विझले नाहीत अजून संघर्षाचे दिवे. या भारत देशाचे पंतप्रधान आठवले साहेब हवे. या भारत देशाचे पंतप्रधान आठवले साहेब हवे. आणि म्हणून या नेत्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या दाभाडे परिवाराच्या वतीने, माझ्या कामगार संघटनेच्या वतीने त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
महामानव तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या अंध मुलींच्या शाळेला भोजनदान करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजक चेतन सोनवणे यांनी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित RPIचे नेते अरविंद अवसरमल, दिलीप पाडमू, प्रवीण नितनवरे, आमचे विजय मगरे, शरद कीर्तिकर, रमेश दाभाडे, सुखदेव सोनवणे, त्याचप्रमाणे चेतन सोनवणे, म्हणजे गौतम मोरे, जे के आमराव, किशोर साळवे, प्रवीण वाघमारे आयोजक यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि नुकतेच आमच्या RPI मध्ये प्रवेश केलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या
नाव सांगा पूर्ण. नाव सांगा.
नाही, नाव सांगा ना.
नाजिया शेख.
नागिया शेख यांनी या ठिकाणी प्रवेश केला, त्यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज आठवले साहेबांचा वाढदिवस देशभर या ठिकाणी साजरा होतोय आणि विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम घेऊन या ठिकाणी आपण वाढदिवस साहेबांचा साजरा करतोय. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आज आता अंध मुली आहेत, सर्व शिक्षक वृंद आहेत, या सर्वांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ही शाळा अनेक वर्षापासून मी पाहतोय आणि मी अनेक वेळा या शाळेला येऊन गेलेलो आहे आणि या शाळेला मदत करण्याचं काम RPIच्या वतीनं आपण नेहमी करत असतो आणि म्हणून या शाळेला कुठलीही कमी भासत नाही असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. कारण आपण अनेक वेळेला या ठिकाणी आल्यानंतर भोजनदानच नव्हे तर आर्थिक स्वरूपातही 2 वर्षापूर्वी या शाळेची ट्रिप जाणार होती, तर आम्ही शाळेला ट्रिप जाण्यासाठी आम्ही 5,000 रुपयाची मदत RPIच्या वतीने या ठिकाणी कमी पडले तर त्या ठिकाणी दिली होती. आणि एक वेळेला 21,000 रुपयाची मदत देखील या शाळेला आपण केलेली आहे. सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपण हे चांगलं काम करताय, सामाजिक काम करताय, कुठल्याही शासनाचं अनुदान नसताना आपण सर्वांच्या सहकार्यातून ही शाळा चालवत आहे, ही आनंदाची बाब आहे. कारण अंध मुलींना शिकवणं, त्यांच्या पायावर उभं करणं, त्यांचं कुटुंब उभं करणं हे याच्यापेक्षा दुसरं कुठलंही मोठं काम या ठिकाणी नाही. कारण त्या आपल्याला जरी डोळ्याने बघू शकत नसल्या तरी सर्व शिकण्याचं काम आणि नोकरी करण्याचं काम त्या करतील अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. कारण तो आज महिला त्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करताय, कुठेही महिला मागे नाही आणि म्हणून महिला आज सर्व क्षेत्रामध्ये भरारी घेत आहे. कुठलंही क्षेत्र असू द्या, आज महिला मागे नाही. म्हणून ह्या मुलींना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा आता मागे राहणार नाही, तुम्ही या ठिकाणी शिकून निश्चितपणाने मोठ्या होतील अशी मी या ठिकाणी RPIच्या वतीने अपेक्षा करतो. आणि जेवणाची वेळ या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून मी जास्त वेळ न बोलता रामदास आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी आठवले साहेबांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या हातून अधिकाधिक समाजाची सेवा घडो अशी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि 14 तारखेला साहेब या ठिकाणी येत आहेत, तर 14 तारखेला आम्ही सकाळी वैजापूरला या कॉलेजच्या उद्घाटनाला जाणार आहोत आणि कॉलेजच्या उद्घाटनाला जाण्याचा मार्ग देखील इकडूनच आहे.
समृद्धी मार्गाने जाणार आहोत. तर मी साहेबांशी निश्चितपणाने या ठिकाणी बोलेन आणि आपल्याला या समाज कल्याण खात्याकडून जी काही मदत मिळेल ती मदत मिळवून देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो. आज औरंगाबादला अनेक जिल्ह्यामध्ये आठवले साहेबांच्या खात्यामार्फत करोडो रुपयाचं या ठिकाणी साहित्य वाटप करण्यात आलं. अंध मुलींना, त्याच्यानंतर अपंग मुलींना, त्या कॉम्प्युटर असतील, कानात जे बहिरे असतील त्यांना कानातल्या मशीन्स असतील, अशा वेगवेगळ्या सायकली असतील, त्या वेगवेगळे साहित्य आठवले साहेबांच्या खात्याकडून करोडो रुपयाचं वाटप करण्यात आलं होतं. औरंगाबादला देखील वाटप करण्याची तारीख ठरली होती, परंतु आरक्षणाच्या या आंदोलनामुळं ती तारीख पुढे ढकलली आणि त्याच्यामुळं तो कार्यक्रम औरंगाबादचा होत झालेला नाही. पुढच्या काळात निश्चितपणाने तो कार्यक्रम होणार आहे आणि औरंगाबादला देखील करोडो रुपयाचं साहित्य आठवले साहेबांच्या उपस्थितीमध्ये वाटप करण्यात येणार आहे असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि माझं भाषण वाढवता न वाढवता मी माझं भाषण या ठिकाणी संपवतो. आरपीआय हा तुमच्या शाळेच्या पाठीशी आहे, तुमच्या अंध मुलीच्या पाठीशी आहे, अपंगाच्या पाठीशी आहे, दिव्यांगाच्या पाठीशी आहे. आठवले साहेबांची नेहमी भूमिका ही तुम्हाला मदत करण्याची आहे. समाजातला जो जो माणूस गरीब असेल, जो जो माणूस उपेक्षित असेल, जो का तो कुठल्याही समाजाचा असू द्या, इथे जातीपातीचा काही प्रश्न नाही, अशी भूमिका नेहमी आठवले साहेबांची या ठिकाणी राहिलेली आहे आणि या पुढच्या काळात देखील राहणार आहे. तुम्हाला जी काही मदत असेल ती आम्ही निश्चितपणाने करू, एवढं आश्वासन देतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद.
मी परत एकदा आभार व्यक्त करतो आणि मुलींना विनंती करतो की आपण सरळ भोजन कक्षाकडे जायचंय आणि या निमित्ताने जे भोजन दान करण्यात आलेलं आहे त्याचा आनंद घ्यायचा आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा छोटे खाणे कार्यक्रम संपला असं घोषित करतो. धन्यवाद.
लवकर पोळ्याचं घेतला. पत्रकार समोर इकडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.